दरम्यान महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह योग्य आहे, पण दुराग्रह नको, असं मत मुख्यमंत्री Fadnavis आंनी व्यक्त केलंय. भाषेवरून होत असलेली मारहाण सहन केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. स्वतःच्या मुलांना इंग्रजी शाळेत टाकायचा आणि मराठीसाठी गळा काढायचा, असा टोलाही त्यांनी thackeray आंना लगावलाय.
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.